लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज खासदार संभाजीराजे यांनी चंदगड तालुक्यामध्ये आपला झंझावती दौरा मोठ्या उत्साहात पार पाडला. लोकसभा निवडणुकीविषयी खासदार संभाजीराजे काय भूमिका घेतात याविषयी मोठी संभ्रमावस्था निर्माण झाली होती, परंतु चंदगड तालुक्यातील दौऱ्याने आज संभ्रमावस्था अखेर दूर झाली. राजेंच्या या दौऱ्यामुळे राजेंचे निष्ठावंत कार्यकर्ते आज रिचार्ज झाले म्हणण्यास काहीच हरकत नाही.
आम्ही सुद्धा खुश आहे, आम्हाला ताजं मिळालं आहे.
खासदार संभाजीराजे चंदगड तालुक्यामध्ये आल्याचे समजताच त्यांच्या निष्ठावंत सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना भेटण्यासाठी फाट गर्दी केली.
पण ते काय कळत नाही आता काय आहे, ते झेंडी बिंडी नसल्यामुळं गावात
आणि यापूर्वी सुद्धा तुम्ही आमच्या गावाला एकदा भेट दिली आमच्याकडे.
आणि ते महत्त्वाचं काम आहे एकदम आणि अवघड काम आहे.
अवघड काम.
प्रत्येकात 5 देशभरात फिरावं लागतं.